नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण उपवासाला चालणारा केळाचा झटपट व स्वादिष्ट शिरा कसा करायचा ते पाहू. केळाचा शिरा करण्यासाठी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून ते मिक्सर जारमधून बारीक करून घ्यायचे. फ्रेंड्स, श्रावण महिन्यात अनेक उपवास येतात आणि या उपवासांना तेच तेच पदार्थ खावयास नकोसे वाटतात. अशा वेळी झटपट आणि वेगळा पदार्थ केल्यास सर्वांना आवडतो. केळाचा शिरा घरातील कमी साहित्यात कमी वेळात झटपट होतो. तीन केळी सोलून कापून घ्यायची. फ्रेंड्स, या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. केळाचे काप करून झालेले आहेत. ओले खोबरे बारीक करून झाले आहे. कढईत एक चमचा साजूक तूप गरम करून त्यात बारीक केलेले ओले खोबरे घालून छान परतून घ्यायचे. दोन मिनटं खोबरं परतल्यावर त्यात केळाचे काप घालून छान मिक्स करून घ्यायचे. आता यात अर्धी वाटी साखर घालायची. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. वेलची पावडर घालायची. आता यात तुम्हाला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. झटपट केळाचा शिरा तयार आहे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.